5 राज्यातील विधानसभा निकाल भाजपा विरोधात गेल्यामुळे Congress च्या राज्यातील हालचाली देखील आता वाढलेल्या पाहायला मिळत आहेत.
वातावरण जे माग 2.5-3 वर्षापूर्वी काही केलं तर काही होत नव्हतं, ते आता चांगलं साध्य
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या Congress कडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. सध्या आघाडीमध्ये मतभेद होणार नाहीत याची काळजी देखील घेतली जाते.
काही होत नाही रेकॉर्ड.
इतकंच काय तर पक्षातून बाहेर पडलेले तगडे नेते पुन्हा पक्षात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. Narayan Rane सध्या भाजपमध्ये फारसे समाधानी नसल्यानं त्यांना पक्षात पुन्हा आणण्यासाठी आता हालचाली सुरू झाल्या आहेत. माजी महसूल मंत्री Balasaheb Thorat यांनी Rane Congress विचाराचे असल्याचं सांगत ते पुन्हा येतील असा विश्वासही व्यक्त केला आहे.
फार चांगला ग्रीप आलाय वातावरण तुम्ही पाहतो ना, तर आणि जे माग 2.5-3 वर्षापूर्वी काही केलं तर काही होत नव्हतं, ते आता चांगलं साध्य होत आहे. Narayan Rane च्या संदर्भामध्ये काय सांगाल मग, या बाबतीत काही प्रयत्न सुरू आहेत?
नाही, मला ते प्रयत्न माहीत नाही, पण माझं मत एक हे आहे की जे जे येऊ इच्छितात त्यांना बरोबर घ्यावे, या मताचा मी स्पष्टपणे आहे.
तुम्ही काही पुढाकार घेता याच्या संदर्भात, काही बोलणं वगैरे करता?
नाही, आता हे वरिष्ठ पातळीला काही गोष्टी ठरतील. माझं काय अध्यक्षांशी बोलणं झालेलं नाही, परंतु असं काही थोडा जरी त्यांच्याकडून हे येऊ शकत असेल तर माझं तर मत असं आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे योग्य माणसं, चांगली माणसं मिळत आहेत आणि आपल्या विचाराची येते त्यांना घ्यावं.
आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, पुन्हा एकदा Narayan Rane ंना Congress मध्ये आणण्यासाठी पक्षाकडून प्रयत्न केले जात आहेत, कारण Congress कडे असा योग्य उमेदवार किंवा असा चेहरा नाहीये की जेणेकरून Congress आपल्याकडे मतं ओढवून घेतील, ह्याच्यासाठीच प्रयत्न सुरू आहेत का?
मधुरा, 5 राज्यांचे निकाल लागल्यानंतर ही चर्चा सुरू झाली होती की Congress किंवा राष्ट्रवादी Congress सोडून जे बडे नेते भाजपात गेलेले आहेत त्यांची पुन्हा घरवापसी होईल. Rane संदर्भातही मध्यंतरी चर्चा सुरू होती की रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधून ते आघाडीचे उमेदवार असतील, म्हणजे राष्ट्रवादी Congress त्यांना आपल्या कोट्यातून आघाडीमध्ये घेईल आणि तिथून उमेदवारी देईल अशी चर्चा सुरू होती. स्वतः शरद पवारांनी सिंधुदुर्गमध्ये जाऊन Rane ची भेट घेतली होती, त्याच्यानंतर ही चर्चा आणखीन तीव्र झाली होती आणि आता पुन्हा एकदा जी चर्चा सुरू झाली ती Rane च्या Congress प्रवेशाची, पुन्हा Congress मध्ये येण्याची. Balasaheb Thorat हे Congress मधले ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी स्पष्टपणे जे संकेत दिलेत की भाजपमध्ये गेलेल्या अशा नेत्यांना घेण्यास Congress उत्सुक आहे आणि तसे प्रयत्न केले जातील. निश्चितच Rane हे जर आले तर Congress साठी ॲसेट ठरेल, कारण Rane हे एक जन माणसातले नेते आहेत, मास बेस ज्याला म्हणतो अशा पद्धतीचे नेते आहेत. त्यामुळे Congress कडनं तसे प्रयत्न सुरू असतील अशी शक्यता गृहीत धरायला हरकत नाही, कारण स्वतः ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांनी तसे संकेत दिलेले आहेत. आणि मधुरा, भाजपमध्ये Rane नाराज होते आणि त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपने त्यांना लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनामा समितीवर, जी केंद्राची जाहीरनामा समिती आहे त्या समितीवर नियुक्त केलेला आहे. त्यामुळे Rane ची नाराजी दूर करण्याचा इकडे भाजपकडनं प्रयत्न सुरूच आहे की ते भाजप बरोबर राहावेत, भाजप आघाडी बरोबर राहावेत म्हणून भाजपकडनं प्रयत्न सुरू आहे.
बरोबर.
मात्र त्याच वेळेला Congress कडनं सुद्धा अंतर्गत प्रयत्न सुरू असतील Rane ंना पुन्हा स्वगृही घेण्याचे आणि तशा हालचाली Congress ने सुरू केल्या असतील.
बरं.
जोपर्यंत निवडणूक जाहीर होत नाही तोपर्यंत आणि आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत या हालचाली अधिक तीव्र किंवा स्पष्टपणे समोर येणार नाहीत.
अगदी अगदी
त्याच्यानंतर या हालचाली अधिक वेगवान होण्याची शक्यता आहे. मधुरा.
अगदी धन्यवाद दीपक या संपूर्ण माहितीबद्दल. आणि Congress च्या या हालचालींना आता कसा वेग मिळतो आणि Narayan Rane पुन्हा एकदा Congress मध्ये सामील होतात का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी.